अधिवेशन राजधानी दिल्लीमध्ये एक मोठा अतिरेकी हल्ला झाल्यानंतरचं पहिलं अधिवेशन आहे. जेव्हा इंडिगोच्या निमित्तानं हवाई क्षेत्रातली अनागोंदी उघड झालेली आहे, त्या पार्श्वभूमीवरती आपलं हिवाळी अधिवेशन होतं आहे. दिल्लीतली हवेची गुणवत्ता ही जीवघेण्या पातळीवरती पोहोचलेली आहे आणि आपल्या संसदेमध्ये मात्र वंदे मातरमवरनं ही महाचर्चा पाहायला मिळाली. खरं तर हिवाळी अधिवेशनाचा हा दुसरा आठवडा आहे. पहिला आठवडा गोंधळामध्येच गेला आणि त्यानंतर सरकार चर्चेसाठी तयार झालं. आता सरकार आणि विरोधकांच्यामध्ये थोडीशी रस्सीखेच चालू असते. विरोधकांना जे मुद्दे हवे असतात चर्चेसाठी, त्याच्यासाठी सरकार तयार नसतं. सरकारला आपला अजेंडा राबवायचा असतो. आता सुद्धा